आणि आता जाऊयात विदर्भामध्ये. विदर्भाच्या राजकारणामधली महत्त्वाची अपडेट समोर येते. आज विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघात सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपूरला विदर्भातली पहिली सभा घेणार आहेत. तर सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी मोदींची ही सभा होणार आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ते पहिल्यांदा चंद्रपुरात गेले होते आणि त्यामुळे तब्बल दहा वर्षांनंतर मोदींची चंद्रपुरात पुन्हा एकदा सभा होतीये आणि या सभेची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे. तर दुसरीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे वर्धा आणि नागपुरात प्रचार सभा घेणार आहेत. दरम्यान चंद्रपुरातल्या पंतप्रधानांच्या सभेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय तुमराम यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज चंद्रपुरात दुपारी चार वाजता जाहीर सभा होत आहे. उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ ही सभा इथे होत आहे. चंद्रपूरपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरवा या गावालगतच्या एका जागेमध्ये ही सभा होऊ घातलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं आणि वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं ही जागा निवडण्यात आलेली आहे. या सभेची आता पूर्ण तयारी झालेली आहे आणि उन्हाच्या तडाख्यापासून बचाव करण्यासाठी म्हणून मोठमोठे भव्य असे चार डोम इथे तयार करण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना, लोकांना बसण्यासाठी खुर्च्यांची इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अ, रस्ता पूर्णपणे अ, पोलिसांनी अ, ताब्यात घेतलेला आहे. पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. अ, निश्चितपणे की म-, जेव्हा पंतप्रधान येत आहेत तर त्यांच्या सुरक्षेची काळजी इथे घेतली जात आहे. अ, पंतप्रधान मोदी यांचं छोटं विमान किंवा हेलिकॉप्टर लँड होईल आणि तिथून अवघ्या एका मिनिटाच्या अंतरावर, अ, हे सभास्थळ आहे. त्याच्यामुळे, अ, त्या दृष्टीनं सुद्धा हे मैदान सोयीचं आहे. आता विदर्भातल्या प्रचाराचा प्रारंभ या सभेच्या निमित्तानं होत आहे आणि त्यामुळेच पंतप्रधान मोदी या सभेमध्ये नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Sanjay Tumram, Saam T V, Chandrapur.